सांगलीतील <ion> <s Bondi> वसगडीमध्ये रेल रोकोसाठी गेलेले शेतकरी आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट रेल्वे मार्गालगत शेतीसाठी सेवा रस्ता मिळावा यासाठी शेतकरी आक्रमक रोको करण्यावर शेतकरी ठाम मोठा पोलीस बंदोबस्त तैनात पुणे ते मिरज रेल्वे मार्गावर पलूस तालुक्यातील वसगडे येथे रेल्वे मार्गालगत शेतीसाठी सेवा रस्ता मिळावा यासाठी शेतकरी आक्रमक झालेत शेतकऱ्यांनी आज रेल रोको करण्याचा इशारा दिला होता त्यानुसार रेल रोको करण्यासाठी रेल्वे रुळावर जात असताना रेल्वे पोलीस रेल्वे रेल्वे सुरक्षा दल आणि शेतकऱ्यांमध्ये झटापट झाली पुणे ते मिरज मार्गाच्या दुहेरीकरणासाठी वसगडी मधील शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करण्यात आली आहे परंतु रेल्वे मार्ग पूर्ण झाला तरी अद्याप रेल्वे मार्गालगत असणारे शेतकऱ्यांना शेतीसाठी सेवा रस्ता रेल्वेने सोडलेला नाही त्यामुळे सेवा रस्ता तातडीने करून मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे परंतु रेल्वेने अद्याप सेवा रस्ता दिला नाही त्यामुळे शेतकऱ्यांकडून आज रेल रोको आंदोलन करण्यात येणार होतं परंतु रेल रोको करण्यासाठी रेल्वे रुळावर जात असताना रेल्वे पोलीस रेल्वे सुरक्षा दल आणि भिलवडी पोलिसांनी संबंधित शेतकऱ्यांना अडवले त्यामुळे शेतकरी आणि पोलिसांमध्ये जोरदार बाचाबाची होऊन झटापट देखील झाली आहे त्यामुळे शेतकरी संतप्त झाले असून रेल्वे रोको करण्यावर ठाम असून शेतकऱ्यांनी रेल्वे मार्गालगतच ठिय्या मारलाय